नमस्कार, मी कवी सुरेश कुमार लोंढे, इर्जिक साहित्य परिषदेचा मी प्रमुख कार्यवाह आहे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे <clears throat> Solapur जिल्ह्यामध्ये आ आपण शिवार साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे आणि हे संमेलन राज्यस्तरीय असून या संमेलनाच्या उद्घाटनासाठी उद्घाटक म्हणून आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब हे येत आहेत. त्याचबरोबर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आहेत. आणि या संमेलनामध्ये <clears throat> आठ सत्रामध्ये हे संमेलन होतं आहे आणि अतिशय भव्य स्वरूपात हे संमेलन होत आहे. ये हा या ठिकाणी हे संमेलन घेण्याच्या मागचा उद्देश इतकाच की की अखिल भारतीयसारखी मराठी साहित्य संमेलने मोठमोठ्या शहरामध्ये होतात आणि एकोणऐंशी व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सोलापूरला झाल्यानंतर त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठं असं साहित्य संमेलन झालं नाही आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, लोकांना, रसिकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून टेंभुर्णीपासून जवळच असलेल्या संत रविदास महाराज आश्रम हा पासष्ट नंबर नंबर हायवेवरचा हा आश्रम आहे. त्या ठिकाणी आम्ही हे साहित्य संमेलन घेतो आहे. या संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी डॉक्टर विठ्ठल वाघ आहेत आणि या संमेलनाच्या निमित्तानं आपल्याला <clears throat> कथाकथन, कविसंमेलन, परिसंवाद, त्याचबरोबर अनेक बंदिशीचा कार्यक्रम हे या संमेलनाचं मुख्य वैशिष्ट्य आहे. मराठी साहित्यामध्ये मराठीत बंदिश कधी आतापर्यंत लिहिल्या गेल्या नव्हत्या, त्या लिहिल्या गेल्या आहेत आणि त्या या शिवार साहित्य संमेलनामध्ये त्याचं सादरीकरण होत आहे. तर ही आपल्या सर्वांच्याच दृष्टीनं आणि मराठी साहित्याच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. शिवार साहित्य संमेलनासाठी आमच्याबरोबर आश्रमाचे संस्थापक माननीय राजाभाऊ शिंदे, कविवर्य नारायण सुमंत, ही सर्व मंडळी अहोरात्र या संमेलनासाठी परिश्रम घेत आहे. तर या संमेलनासाठी संपूर्ण जिल्हाभरातून अधिकाधिक रसिकांनी त्या संमेलनाला हजेरी लावून या साहित्य सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी संयोजक म्हणून आपल्या सर्वांना विनंती करणार आहे. धन्यवाद. पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमच्या पत्रकार बांधवांसाठी मी एक कविता घेतो आहे, एक वात्रटिका. कमळ काय पंजा काय सगळंच आहे सेम. कमळ काय पंजा काय सगळंच आहे सेम, भात्यात बाण नसतानाही धनुष्य धरतय नेम. कमळ काय पंजा काय सगळंच आहे सेम, भात्यात बाण नसतानाही धनुष्य धरतय नेम. घड्याळ घालून हातात शेट्टी करतोय गट्टी, घड्याळ घालून हातात शेट्टी करतोय गट्टी, आणि राजगडावर थांबूनच इंजिन मारतय शिट्टी. माया ममता राहिली कुठे सारच गेलंय आटून. माया ममता राहिली कुठे सारच गेलंय आटून, राजीनामे वागून मंत्र्यांचे खिसे गेले फाटून. चारा पाणी दुष्काळ यावर कोणीच करेना बात, चारा पाणी दुष्काळ यावर कोणीच करेना बात, कोणालाही निवडून द्या ठरलेला आमचाच घात, ठरलेला आमचाच घात. धन्यवाद.